नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असाल. कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सत्य परिस्थितीवर घडलेली घटना सांगणार आहे. घटना म्हणा नाही तर कहाणी पण म्हणू शकता तुम्ही. तर अशी सुंदर कहाणी सांगणार आहे ना की त्या कहाणीमध्ये कहाणी सांगितल्याच्या नंतर तुम्हाला शेवटला मी त्या मुलीचं नाव सांगणार आहे की ती मुलगी कोण होती. तर आणि आपल्या आजच्या व्हिडिओचा मेन पॉईंट काय आहे, सहनशक्ती. सहनशक्ती किती असली पाहिजे माणसाकडे. तर ती एक मुलगी होती, तिचं नाव मी तुम्हाला शेवटला सांगणार आहे. तर ती मुलगी कदाचित त्यावेळेस पाचवीला नाही तर चौथीला असेल. आता पाचवी किंवा आणि चौथीची मुलगी किती वर्षाची असेल तुम्ही विचार करू शकता त्याच्यावर, आणि तुम्हाला कळेलच ती किती वर्षाची असू शकते. तर शाळेमध्ये असताना ना, आता तुम्हाला माहिती आहे की मुलांची सवय असायची असं छोट्या छोट्या गोष्टीवर शेर पैन लावतात. तर ती मुलगी इतकी डांबरट होती, खूपच डांबरट होती आणि तिच्याकडे सहनशक्ती इतकी होती ना, आईवडिलांकडे होती तरीसुद्धा तिच्याकडे इतकी सहनशक्ती होती ना की तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही, इतकी सहनशक्ती होती तिच्याकडे. आता शाळेमध्ये एक दिवस काय झालं, एक मुलगा पण त्यांच्या शाळेत होता, तो खूप आगाऊ होता, खूप इतका आगाऊ होता ना तो मुलगा. तर त्या मुलानी दोन मुली आणि दोन मुलं असे चौघांची पैन लागली. त्या पैनमध्ये कसं होतं माहिती आहे का, एकमेकाला चिमटा घ्यायचा. चिमटा घ्यायचा म्हणजे डायरेक्ट असं इतक्या जोरात चिमटा घ्यायचा ना, तर समोरच्या ज्याला चिमटा घेणार ना त्याने तोंडातून अजिबात आवाज निघायला नको आणि चेहऱ्यावर पण रडका हावभाव येता कामा नाही, असं सर्वांची पैन लाव लागली होती. तर मग ते दोन्ही मुली आणि तो एक मुलगा, ते त्या मुलीला म्हणाले की कोणी पण डोळ्यातून पाणी नाही आलं पाहिजे जर पैन लावायची आहे तर. तर मी त्यांना काय म्हणजे त्या एका मुलीने काय चॅलेंज केला की चालेल मी पण आहे तुमच्यामध्ये, तू कितीही जोरात चिमटा घे मला काही फरक नाही पडणार, असं ती मुलगी म्हणाली. तर मग एकेकाचं चालू झालं, एकीने दुसऱ्याला चिमटा घेतला, थोडंसं जोरात चिमटा घेतला का ती एक आऊ चालू होऊन गेलं त्यांचं. तीन जणं हारली त्या शर्यतमध्ये, तीन जणं म्हणजे हरून गेली. मग राहिली ती चौथी मुलगी. मग त्या मुलाने त्या चौथ्या मुलीला जेव्हा चिमटा म्हणजे अशी चिमटी घेतली, चिमटी घेतोय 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 घेतोय, तुम्हाला सांगू त्या मुलीच्या चेहऱ्यावर थोडासुद्धा रिॲक्शन नव्हतं ना, रडकं कसलंच म्हणजे रिॲक्शन नव्हतं, ती हसतच होती. आता तुम्ही विचार करा, आपल्याला थोडंफारच असं चिमटा वगैरे लागतो तर किती म्हणजे जीवाला लागतं आणि प्रत्येकाला लागतं ते.
पण त्या मुलीच्या चेहऱ्यावर जराही हावभाव नव्हता. तर गंमत बघा आता. तर त्या तो मुलगा पण इतका डांबरट होता ना, त्याने अक्षरशः असा चिमटा घेतला ना की तुम्हाला आता सांगेल ना तर तुम्हाला विश्वास नाही होणार त्या गोष्टीवर. त्या मुलीच्या चेहऱ्यावर त्याला हावभाव दिसत नव्हते. तर त्या मुलाला म्हणजे राग आला की हिला चिमटाच बसत नाही आहे, हिच्या चेहऱ्यावर काही हावभाव दिसत नाही आहे, हिच्या डोळ्यातून पाणी पण येत नाही आहे. म्हणजे विचार करा त्या मुलीकडं सहनशक्ती किती असेल, विचार करा तुम्ही. आणि तो चिमटा घेतोय घेतोय घेतोय, इतका चिमटा जोरात त्यांनी घेतला ना, तर अक्षरशः त्याच्या चिमट्याने त्याची त्यांनी जो चिमटी घेतली ना, त्या चिमटी घेता घेता डायरेक्ट आपल्या नखांमध्ये त्या मुलीची चामडीच निघून आली. तरी त्या मुलीच्या चेहऱ्यावर हावभाव नव्हता. आता तुम्हाला सांगू, आत्ताच्या काळामध्ये अशी मुलगी तुम्हाला कुठेच बघायला भेटणार नाही आहे. आणि असेल कोणी असं तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला शेवटच्या व्हिडिओच्या शेवटला मी तुम्हाला त्या मुलीचं नाव नक्की सांगणार आहे. पण हे तुम्हाला सांगते ना, सत्य घटनेवर आधारित आजची कहाणी सांगितली आहे मी तुम्हाला. आणि क्वचित मला वाटतं ती दहा एक वर्षाची असेल. आता चौथी पाचवीला बोललं तर काय तेवढंच वय असेल, अंदाज मी सांगते. तर तो मुलगा इतका शॉक झाला की बापरे, मी इतक्या जोरात चिमटा घेतला, अक्षरशः त्या मुलीची चामडीच त्याच्या नखांमध्ये निघून आली, तरी त्या मुलीच्या चेहऱ्यावर काहीच हावभाव नव्हते. ती हसत होती उलट. तिच्या हसण्याने त्या मुलाला म्हणजे इतकं त्याला एकदम वेगळंच वाटलं की बापरे, आपण इतकं म्हणजे तिला शे म्हणजे बोलतात ना, पैन लावली लावली आपण, पण इतक्या जोरात चिमटा घेतला की डायरेक्ट तिची चामडीच आपण नखांमध्ये काढून घेतली, तरी तिच्या चेहऱ्यावर हावभाव काहीच नव्हता. आणि ही खरंच म्हणजे खरोखर घडलेली घटना आहे आणि ती पण दोन हजार पाचमध्ये घडलेली. दोन हजार पाच पण नाही, दोन हजार पाचच्या अगोदरची घटना आहे ही. आणि <laughs> तर ते तिन्ही पोरं, दोन मुली आणि तो मुलगा, त्यांना इतका शॉक बसला ना, ते बोलताय बापरे, आम्ही याच्या पुढे कधीच तुझ्याशी म्हणजे त्या मुलीला बोलताय की तुझ्याबरोबर आम्ही पैन कधीच लावणार नाही आहे, की तू इतकी म्हणजे तुझ्याकडे सहनशक्ती आहे कशी काय इतकी. पण तुम्हाला सांगू, त्या मुलीला तिच्याकडे सहनशक्ती इतकी होती ना, तिला तिच्या पुढच्या आयुष्यात त्याचा तिला खूपच फायदा झालेला आहे. तर आता त्या मुलीचं नाव सांगते मी तुम्हाला. आधी त्या मुलीचं नाव होतं कविता निकाळे, आईवडिलांच्या घरचं. आणि तीच कविता निकाळे आज कविता शेजवळ म्हणून ओळखली जाते. आणि तुम्ही चांगलं ओळखता कविता शेजवळ. कविता शेजवळ म्हणजे ही आजची कहाणी माझ्यावरच होती. तर नक्की तुम्हाला आजची कहाणी कशी वाटली? आणि खरंच सांगते मी, तेव्हा जी माझी म्हणजे सहनशक्तीची कॅपॅसिटी होती ना, आजही मी तशीच आहे. मला काही वाटत नाही. आज पण मला कोणी चिमटा घेतला ना, तुम्ही हातातली चामडी काढून हातात घ्या तरी माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला रिॲक्शन दिसणार नाही. कारण उदाहरण तुम्हाला आता माहितीच आहे की दोन वर्षापासून माझी इतकी तब्येत डाऊन आहे, इतकी तब्येत डाऊन आहे, पण तरी तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून कळतच नसेल, कारण मी हसतच राहते. कारण सारखं सारखं ते तोंड पाडून राहणं आणि कोणाला दाखवायचं आहे आपल्याला, आपण आजारी आहे आपल्याला माहिती आहे, आपल्याला त्रास होतो आहे आपल्याला माहिती आहे, पण हे प्रत्येकाला दाखवत बसणं काय मला पटत नाही आहे. कारण आपला त्रास आपल्यालाच काढायचा आहे आणि आपल्यालाच ॲडजस्ट करायचं आहे. <laughs> आजची कहाणी तुम्हाला नक्कीच सांगा मला कशी वाटली कमेंट करून. आणि असंच वेगळ्या वेगळ्या पद्धतीची आणि खऱ्या घटने म्हणजे सत्य परिस्थितीवर आधारित कहाणी तुमच्यासाठी वेगळे वेगळे मी नेहमी ब्लॉग बनवून अपलोड करत राहील. आणि प्रत्येकाने पण असं म्हणजे छान छान जर काही असेल सांगण्यासारखं तर नक्कीच आपल्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? Bye to family.